Mithun rashi 8 ते 14 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Mithun rashi डिसेंबरचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल आणि गौरी योग निर्माण करेल. दरम्यान चंद्र आणि शुक्र यांचाही संयोग होऊन नवपंचम योग होईल. ज्योतिषशास्त्रात नवपंचम योग हा अतिशय शुभ योग मानला जातो. जेव्हा नवव्या आणि पाचव्या घराचे स्वामी ग्रह एकमेकांच्या नवव्या आणि पाचव्या स्थानात असतात तेव्हा हा योग तयार होतो. अशा परिस्थितीत जाणून घेऊया मिथुन राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mithun rashi या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात आनंदी असाल. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचा विचार करू शकता. यामुळे तुम्ही आनंदी राहाल. या आठवड्याच्या उत्तरार्धात तुमचा आळस तुमच्या प्रेमसंबंधात चिंता वाढवू शकतो. या आठवड्यात तुमचा मानसिक उत्साह उच्च राहील. नवीन कल्पना आणि योजना फायदेशीर ठरू शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी समन्वय ठेवा. आर्थिक बाबींमध्ये संयम बाळगा. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा आणि संवाद ठेवा. तुम्हाला थोडा थकवा किंवा ताण जाणवू शकतो, म्हणून विश्रांती घेणे आवश्यक आहे. तुमच्या लग्नातील गुरुग्रहाची प्रतिगामी स्थिती या आठवड्यात तुम्हाला आत्मपरीक्षणाच्या मार्गावर घेऊन जाईल. तुमचे व्यक्तिमत्व तुमचे तेज वाढवेल, परंतु तुम्हाला निर्णय घेण्यास विलंब देखील होऊ शकतो. नवीन करिअरच्या संधी निर्माण होतील. हा आठवडा नोकरी बदलण्यासाठी योग्य आहे. व्यावसायिकांना भागीदारीत यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील, परंतु घाईघाईने निर्णय घेणे टाळा. नवीन गुंतवणूक शुभ राहील. शेअर बाजारात मर्यादित गुंतवणूक केल्यास स्थिर नफा मिळेल. तुमचे मन सध्या कल्पनांचा एक उज्ज्वल स्टुडिओ आहे. फक्त अनावश्यक दरवाजे बंद ठेवा. सोमवारी एक पानाचा ब्रीफ तयार करा. ध्येये, लोक, संदेश आणि टप्पे याबद्दल स्पष्ट राहा. तुम्हाला मित्र किंवा ओळखीच्या लोकांकडून त्वरित मार्गदर्शन मिळेल. फक्त फॉलोअप स्वच्छ ठेवा. डिजिटल गोंधळ दूर करा. फायलींचे नाव बदला. गप्पा संग्रहित करा. अनावश्यक गट म्यूट करा. आर्थिक सुधारणा एक जलद स्पष्ट प्रश्न विचारून सुरू होईल. नातेसंबंधांमध्ये कुतूहल आश्चर्यकारक काम करेल. तुम्ही जे ऐकता ते पुन्हा करा. नंतर हळुवारपणे तुमचे स्वतःचे प्रश्न जोडा. मिथुन राशीला हा आठवडा चांगला जाईल. तुम्हाला तर्कशक्ती व व्यवहारात यश मिळेल. आठवडा तुमच्यासाठी संतुलित असेल. काही गोष्टीत अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील तर काही गोष्टी नियोजनाप्रमाणे घडतील. तुम्हाला ग्रहांची साथ मिळेल. संवाद व चर्चासत्र यात सुधारणा होईल. तुम्हाला करिअरमध्ये नव्या संधी मिळतील. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. ऑफिसमध्ये नवीन जबाबदारी मिळू शकते. अचानक एखाद्या प्रोजेक्टमध्ये बदल होईल. व्यावसायिकांना आठवडा शुभ असेल. तुम्हाला नवीन क्लायंट मिळतील. व्यवहार, करार व मार्केटिंगमध्ये उत्तम लाभ मिळतील. मिथुन राशीची आर्थिक स्थिती अनुकूल राहील. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अडकलेले पैसे मिळतील, पण फाजील खर्चांवर नियंत्रण ठेवा.
आठवड्याच्या शेवटी आर्थिक स्थिरता जाणवेल. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण तुम्हाला बेचैनी व ताण जाणवू शकतो. डोळ्यांशी संबंधित त्रास व झोपेची कमतरता जाणवेल. त्यामुळे आहार व हलका संतुलित घ्यावा. योग, ध्यान व चालण्याचा व्यायाम करावा. मिथुन राशीच्या कुटुंबातील वातावरणात आनंद व शांतता राहील. तुमच्या कुटुंबात एखादा कौटुंबिक कार्यक्रम किंवा समारंभ होईल, ज्यामुळे घरात प्रसन्नता राहील. भावंडांशी संबंध सुधारतील. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना प्रगती करता येईल. तुमची एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना प्रश्नपत्रिका व अभ्यासक्रम समजेल. जे विद्यार्थी टेक्निकल, मेडिकलमध्ये शिकतात त्यांना चांगले परिणाम मिळतील. फक्त वेळेचे नियोजन करावे लागेल. मिथुन राशीच्या प्रेमजीवनातील गैरसमज दूर होतील. जोडीदाराच्या भावनिक व मानसिक आधार मिळेल. वैवाहिक जीवनात संवादातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. तुमच्या नात्यात संतुलन राहील. Mithun rashi या आठवड्यात बुध पुन्हा एकदा तुमच्या भागीदारी क्षेत्रात प्रवेश करत असल्याने तुमच्या मनात संवाद सुरू आहे. आपण सिंह राशीतील चंद्रापासून सुरुवात करतो, जो तुम्हाला इतरांशी अधिक प्रभावीपणे कसे सहकार्य करावे हे दाखवतो. बुध तुमच्या राशीच्या विरोधात असल्याने आता तुमच्या सभोवतालच्या लोकांना मदत करण्यास तुम्ही अधिक इच्छुक आहात. बुधवारी चंद्र कन्या राशीत प्रवेश करतो तेव्हा तुम्ही तुमच्या कामात अधिक बारकाईने लक्ष देता. तुमच्या कामाच्या तपशिलांचा सखोल अभ्यास करण्यासाठी वेळ काढा. तूळ राशीतील चंद्र ही एक रोमॅन्टिक ऊर्जा आहे, जी तुमच्या जोडीदाराशी खोलवर संपर्क साधण्यासाठी परिपूर्ण आहे. चित्रपट पहा, डिनर डेटवर जा किंवा एकत्र घरातील प्रकल्पावर काम करा. 8 ते 14 डिसेंबर या आठवड्यात तुमची संवादशैली, मानसिक प्रवाह, दैनंदिन लय आणि वैयक्तिक सीमा यावर लक्ष केंद्रित केले जाते. हा आठवडा तुमचे विचार सोपे करण्याची आणि तुमच्या जीवनात एक स्पष्ट रचना निर्माण करण्याची इच्छा घेऊन येतो. जवळच्या लोकांशी संभाषण केल्याने नवीन जागरूकता येऊ शकते. जुने प्रश्नचिन्हे स्पष्ट होण्यास मदत होऊ शकते. तुमच्या योजना आयोजित करणे, तुमचे वातावरण ताजेतवाने करणे किंवा एक हलका दिनक्रम तयार करणे तुमच्या कल्याणाला आधार देऊ शकते. तुमच्या लवचिक मानसिकतेसह नातेसंबंधांमध्ये संतुलन शोधणे सोपे होते. लहान बदल देखील तुमचा मूड सुधारू शकतात. Mithun rashi आता सगळं काही वेळेवर होत आहे. 2011 पासून तुमच्या करिअर क्षेत्रात खूप केंद्रित ऊर्जा आहे. हा तो काळ आहे जेव्हा नेपच्यूनने पहिल्यांदा मीन राशीत प्रवेश केला आणि तुमच्या ध्येयाकडे तुम्हाला मार्गदर्शन करायला सुरुवात केली. तुमच्या स्वप्नांना क्षुल्लक म्हणून नाकारण्याऐवजी तुम्ही त्यांचा आदर करायला सुरुवात केली. मग 2023मध्ये शनीने मीन राशीत प्रवेश केल्यावर तुम्हाला शेवटी ती स्वप्ने कशी प्रत्यक्षात आणायची हे कळले. शनी आधीच दिशादर्शक असल्याने आणि नेपच्यून बुधवार 10 डिसेंबर रोजी थेट स्थानावर असल्याने तुमच्या व्यावसायिक जीवनात एक अविश्वसनीय महिना तुमच्यासमोर आहे.
नेपच्यून 26 जानेवारी 2026 पर्यंत मीन राशीत राहील, म्हणून तुम्ही हे ओळखले पाहिजे की तुम्ही वर्षाची सुरुवात तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करून कराल. कोणतेही स्वप्न खूप लहान नसते आणि कोणतेही बक्षीस खूप मोठे नसते. हे सर्व तुम्ही पात्र आहात जे शेवटी तुमच्या आयुष्यात प्रगट होईल. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 5 असेल आणि भाग्यवान रंग पिवळा असेल. आठवड्याचा संदेश आहे की फोकस ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.